एंगेजमेंटच्या कार्यक्रमाला चाललोय. दिरांची एंगेजमेंट आहे आज आणि सगळ्यांनी छान असं आवरलंय.
तुझं बघ तुझं.
आहोंनी मी मॅचिंग मॅचिंग केले. त्या दोघी पाठीमागे आहेत. उतरल्यानंतर दाखवीन मी तुम्हाला.
करत नाही.
कोणाचा तुमचा नाही, पॅटर्न सेम आहे पण दाखवते म्हणलं मी फक्त.
हा.
चला भेटूया कार्यक्रमाच्या ठिकाणी.
निघा लागलोय.
एंगेजमेंटचा कार्यक्रम पंढरपूरमध्ये होता, ॲक्च्युअलमध्ये गोपाळपूरमध्ये होता. आणि इथंच बघा समोर दिसतंय तेच गोपाळपूरमधील सगळ्यात प्रसिद्ध असं श्रीकृष्ण मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला हा कार्यक्रम होता. पण झालं असं की सगळ्या फोर व्हीलर होत्या त्या पुढे आल्या होत्या आणि एक जी कॉमन बस केली होती ती पाठीमागं होती, म्हणून इथं आम्ही अर्धा तास वाट बघत थांबलो होतो. चला म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला कधी पंढरपूरमध्ये आल्यानंतर तुम्ही असं टांग्यात बसलाय का ते विचारावं, कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता जिथं एंगेजमेंटचा कार्यक्रम होणार होता तिथं पोहोचलो. छान असं त्यांनी स्वागत केलं, नवरदेवाला छान असं ओवाळून सगळ्याच पाहुणा मंडळींचं मस्त असं स्वागत करून घेतलं. बघाच तुम्ही.
आमच्या आधी तुमची लेक भांडायला तर चटका दिल्या.
हा, इथे समोर बघा.
सात आठ वर्षानंतर आमच्या घरात असं छान असा हा एंगेजमेंटचा कार्यक्रम आणि इथून पुढं बरेच लग्न समारंभ होतील, कारण जेवढे काही दीर नंदा वगैरे होते त्यांच्या आत्तापर्यंत शिक्षण वगैरे चालू होते, त्यामुळे बरेच वर्ष झालं असं आमच्या घरात कार्यक्रम नव्हता आणि आत्ता कार्यक्रम आहे तर खूप छान वाटत होतं. आत गेल्यानंतर बघितलं तर खूप छान असं डेकोरेशनही केलेलं होतं. तिथंच आमच्या दीर भाऊजीचं डिस्कशन चालू होतं आणि आमची नेहमीच अशी चेष्टा मस्करी चालू असते.
आमच्या आहोंच्या आत्या आहेत, ह्या पुण्याला असतात. सहसा कार्यक्रमाशिवाय येणं होत नाही मुलं शाळेला असल्यामुळं, आहे की नाही? ईश्वरी कुठे गेली? बसली काय तिकडं?
हॉलमध्ये पोहोचलो एक पाच दहा मिनिटानंतर लगेच त्यांनी आम्हाला सगळ्याला जेवायला नेलं आणि जेवणाचे मेनूसुद्धा खूप छान होते आणि खूप सुंदर असं जेवण बनवलेलं होतं.
गरगट्टा कशाचा आहे?
मस्त असा पालकचा गरगटा, कोशिंबीर, पापड, जिरा राईस, चपाती, गुलाबजामुन, बटाटा आणि पनीरची मिक्स अशी भाजी, खूप सुंदर असं जेवण बनवलं होतं.
पालकचा. मस्त असा जेवणाचा मेनू आहे हा.
कार्यक्रम होण्या अगोदर त्यांनी सगळ्या पाहुणे मंडळींना त्यांच्याकडल्या आणि आमच्याकडल्याही जेवण करायला लावलं आणि नंतर एंगेजमेंटचा कार्यक्रम पार पडला.
मस्त असं जेवण वगैरे केलं आणि चाललोय आता. छान असं कृष्णाचा लुक दाखवते तुम्हाला. पलीकडे जाते का? कृष्णाचा असा घागरा आहे छान असा, एकदम मस्त वेगळाच कलर आहे. लेव्हेंडर पण नाही आहे, ओनियन पिंक टाईप असा कलर आहे तिच्या घागऱ्याचा, खूप सुंदर आहे. मस्त असं छान फॅमिली फोटोज वगैरे काढले, आहोंसोबत छान अशी रील काढली. चला आता फंक्शन एन्जॉय करूया.
एंगेजमेंटचा कार्यक्रम चार वाजताचा होता, त्यामुळे आमच्याकडे बराच वेळ होता. खूप एन्जॉय केला एंगेजमेंटचा कार्यक्रम, कारण केक कटिंग केली, त्याचबरोबर साखर कोणाचा जो एक गेम असतो तोही खेळलो. त्यामुळे व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इथं नवरी आली होती, तिला सासूबाईंनी जे काही दागिने घेतले होते, पैंजण, चोकर आणि साडी, ते सगळं चेंज करण्यासाठी दिलं. नवरदेवालाही त्याचे कपडे दिले आणि ते दोघं जोपर्यंत चेंज करायला गेले होते तोपर्यंत आम्ही सगळे इथे बसलेलो होतो. म्हटलं चला आमच्याकडली थोडीशी पाहुणी मंडळी दाखवावीत. आणि काकांनी इथं बघा जी काही एंगेजमेंटच्या अगोदर विधी वगैरे असतात त्या सगळ्या छान प्रकारे करून घेतल्या. आणि आता बघा नवरी मस्त अशी एंगेजमेंटची साडी घालून इथं आलेली आहे, किती गोड दिसतीये ना. खरं तर खूप वर्षानंतर घरात असा कार्यक्रम असल्यामुळं खूप वेगळाच उत्साह आणि आनंद आमच्या घरामध्ये होता. मग सगळ्यांनी जे काही नवरदेव आणि नवरीकडले एकमेकांचे आहेर वगैरे होते ते एकमेकांना दिले. त्यानंतर दोघांनाही दोघाकडच्या एक एक व्यक्तींनी हार वगैरे घालून घेतले. ज्या काही एंगेजमेंटच्या पूजा विधी काही असतील त्या सगळ्या करून घेतल्या. त्यानंतर बघा आमच्या पाहुण्यांपैकी आणि भावकीतील बायकांनी सगळ्यांनी ओटी भरून घेतली. तर या सुरुवातीला पहिल्या नंबरला होता त्या आहोंच्या आत्या मी दाखवल्या होत्या तुम्हाला. त्यानंतर सासवा वगैरे सगळ्या होत्या आणि नंतर मीही ओटी भरून घेतली. काही वर्षापूर्वी आमच्या घरामध्ये सगळ्यात छोटी भाऊजई म्हणून मी होती. आता मला माझ्यापेक्षा छोट्या जावा येत आहेत घरात, हे बघून आनंद होतोय. आणि आत्ता ज्या दिरांना तुम्ही नवरदेव होताना बघताय ते अगदी माझ्या लग्नाच्या टायमिंगला बघा सतरा वर्षापूर्वी छोटे होते. मला वाटतं दुसरी दुसरी तिसरी म्हणजे चौथीच्या आतच होते. आणि आपल्या डोळ्यापुढं मोठ्या झालेल्या मुलांचं, दिरांचं असं लग्न बघतोय आपण, त्याच्यापेक्षा वेगळा काय आनंद असूच शकत नाही. आमचं दीर भाऊजाईचं नातं हे दीर भाऊजाईपेक्षा अगदी छोटा बहीण भाऊ म्हणजे मिक्स असं नातं आहे. आम्ही चेष्टा मस्करीही करतो, एकमेकांच्या चढउतारात एकमेकांची साथही देत असतो, असं काही आमचं नातं आहे. खऱ्या कार्यक्रमाची सुरुवात आत्तापासून झाली. बघा जे काही गुच्छ होते फुलांचे ते एक्सचेंज केले. त्यानंतर दिरांनी छान असा गुलाबांचा एक बुके आणला होता स्नेहासाठी. तुम्हाला नाव सांगायचं विसरले होते, तिचं नाव आहे स्नेहा, पाठीमागे दिसतच आहे. आणि दिरांचं नाव आहे आकाश. त्यानंतर बघा छान अशी एंगेजमेंट सेलिब्रेशन केलं.
कॅमेऱ्यात नका बघू, स्माईल कॅमेऱ्यात नका बघू.
दिरांनी इथं छान असं स्नेहाला प्रपोज केलं. त्यानंतर केक कटिंग केली, परंतु केक कटिंग करताना त्यांच्या मित्रांनी खूप सारी त्यांची चेष्टा मस्करी केली, नक्की बघा.
एकच घे, एकच घे, एकच.
काय बर्थडे?
साखर कोण फोडण्याचा गेम आपला अजून शिल्लक आहे बरं का, शेवटपर्यंत बघायचा आहे. त्यानंतर काही पाहुणे मंडळींना जाण्याची गडबड होती, त्यामुळं अगोदर फोटोज वगैरे काढून घेतले.
स्नेहल स्नेहल काकाच्या कोण आकाश आकाश कोणीतरी म्हणा, मी आहे मी आहे. स्नेहल स्नेहल बघा ना इकडलं फोड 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 स्नेहल पटपट. उरक उरक स्नेहल. स्नेहल ही कोण धर, ही कोण धर, ही कोण धर, ती घे. वत वत. स्नेहल स्नेहल उरका आकाश उरका बाहेर राहिला आकाश तुम्ही.
स्नेहाला काही साखरेचा कोन फुटला नाही, परंतु मी आकाशच्या हातातला कोन तिच्या हातात दिला आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा गगनात मावत नव्हता. हाच आनंद मला तिच्या चेहऱ्यावरती बघायचा होता आणि तू ज्या फॅमिलीत येत आहे ती फॅमिली तुझ्यासाठी खरंच योग्य आहे हेच मला तिला दाखवून द्यायचं होतं. त्यानंतर बघा इथं मस्त अशी माझी सगळ्यात लाडकी छोटी लेक, तिच्याबरोबर मस्त असं फोटो काढला.
अशी घालायला आम्हाला ये. पप्पाला दिली का तू?
लांबच्या सगळ्या पाहुणे मंडळींचे फोटो काढल्यानंतर आमचे फॅमिली फोटो काढायचे राहिले होते. मग सगळेच आम्ही फॅमिली फोटोज काढत होतो. मग आम्हीही फॅमिली फोटो काढण्यासाठी गेलो. आकाशनी स्नेहाची आणि आमची ओळख करून दिली की हा माझा मोठा भाऊ आणि वहिनी म्हणून. आणि बघा माझ्या लेकीसुद्धा बघता बघता कधी एवढ्या मोठ्या झाल्या आणि माझ्यापेक्षा उंच दिसायला लागल्या. हे व्हिडिओ एडिट करतानाच मला सुद्धा दिसलं.
आजच्या कार्यक्रमाचा
एंड तर खूप हॅप्पी हॅप्पी झाला, परंतु आपल्या व्लॉगचा एंडसुद्धा खूप छान होणार आहे. कारण पुण्याच्या एक सबस्क्रायबर ताई जेव्हा आम्ही रिटर्न पण येत होतो तेव्हा पंढरपूरमध्ये भेटल्या आणि त्यांनी पल्लवीचा आणि माझंही तोंड भरून कौतुक केलं आणि त्यांनी जो शब्द काढला की तुमच्या दोघींचा मला खूप अभिमान वाटतो, एका केवळ यूट्यूबमुळं एवढी आपली लोकं कौतुक करतात हे बघून मला खूपच भारी वाटलं. आणि त्याच ह्या ताई तुम्ही नक्की बघा आणि त्यांच्यासाठी आजच्या ब्लॉगला एक लाईक आणि कमेंट नक्की करा.
माहेर कुठलं आहे म्हणलं? पंढरपूरचं आहे. हा.
आज दिरांच्या एंगेजमेंटसाठी इकडे आलतो पंढरपूरला. तर पल्लवी, तू ही ब्लॉग बघशील तेव्हा ह्या बघ तुझ्या पण सबस्क्रायबर आहेत आणि माझ्या पण सबस्क्रायबर आहेत.
हॅलो, हाय. हो हो हो, पंढरपूरचेच, पंढरपूरचेच.
अचानक बघ इथे योगा योगा ह्या ताई इसबावील राहते, त्या दोघी बहिणी बहिणी आहेत आणि खूप छान वाटलं तुम्हाला पण भेटून.
आम्हालाही खूप छान वाटलं.
लगेच ओळखलं आम्ही आणि
हा, आणि आजच मी व्हिडिओ पाहिला होता तुमचा. मी माझ्या बहिणीला दाखवत होते की मला वेळ नसतो, मी शिक्षिका आहे, पण मला यांचा व्हिडिओ आणि तुमचे दोन्ही व्हिडिओ आवडतात. मला फार छान वाटलं.
Thank you. अभिमान आहे, अभिमान आहे.
अभिमान आहे हा. माहेरचं पाहायला अभिमान वाटतो.
छान वाटलं, छान.
छान, okay.
Thank you, thank you.